अनेक प्रोजेक्ट उद्धव ठाकरेजी यांनी संपवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, स्टे देण्याचं काम केलं. त्या सर्व कामाला गती मिळाली. आज माझ्या मागे कोस्टल रोड आहे, समोर अटल सेतू दिसतो, अंडरग्राऊंड मेट्रो दिसते. मुंबईच्या विकासाचं काम तेजीने होऊ लागलं. हे लोक तेव्हा भाषा आणि जातीच्या आधारावरती महाराष्ट्र पेटवायला निघाले होते, मुंबईत आग लावण्याचा प्रयत्न करत होते. पण जाती आणि भाषेच्या आधारावर मुंबईचा माणूस लढायला तयार नाही. त्याच्या हृदयात कोण आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. मुंबईचे लोक मोदींवर प्रेम करतात, देवेंद्रजीवर प्रेम करतात. हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत सगळ्यांच्या समोर क्लिअर झालं. आता सगळे वाट बघत होते केव्हा नगरसेवकची इलेक्शन येते, ग्रामपंचायतची इलेक्शन येते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सगळे अडथळे दूर झाल्यानंतर इलेक्शन घेण्याचं काम आमचं नाही आहे. इलेक्शन घेण्याचं काम हे इलेक्शन कमिशनचं आहे. ती एक स्वतंत्र संस्था आहे. पण त्यांना जेव्हा हे चित्र दिसलं की आता ग्रामपंचायत ते महानगरपालिका इंडिया अलायन्स काय निवडून येत नाही, मग इलेक्शन कमिशनला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू केला. बिहारमध्ये इलेक्शन कमिशनने SIR केलं म्हणजे काय, तर घरोघरी जाऊन प्रत्यक्षात तो वोटर तिथे राहतो की नाही राहत याचं व्हेरिफिकेशन केलं, वोटर लिस्ट मधली त्रुटी शोधून काढली, वोटर लिस्ट परफेक्ट केली. तेव्हा हेच इंडिया अलायन्सचे लोक SIR ला विरोध करत होते. का विरोध कशाला होता? आणि तेव्हा हे वारंवार मागणी करत होते की महानगरपालिकेची निवडणूक घ्या, हिंमत असेल तर निवडणूक घ्या. अरे इतके वर्ष तुम्ही लोक राजकारणात काम करता, इलेक्शन भारतीय जनता पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष घेत नसतो. ही लोकशाही आहे, ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. याचा अभ्यास करण्याकरता जगातील सगळे लोक इथे येतात. आपली निवडणूक किती पारदर्शी आहे, याच्याबद्दल जगाचे अनेक प्रतिनिधी जेव्हा लोकसभेची इलेक्शन असते किंवा ज्यावेळी जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन झाली तेव्हा हे डेलिगेट्स येत असतात, त्या सगळ्यांनी मान्य केलं की भारताची निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक आहे. ईव्हीएम आम्ही नाही आणलं, ईव्हीएम तुमच्याच काळात आली होती. आणि आता जेव्हा हा चित्र दिसतोय की आम्ही काय निवडून येत नाही, तेव्हा हेच लोक जे निवडणूक घ्या असं आम्हाला सांगत होते, आता रडतात आहे की पहिलं SIR करा, मग 6 महिन्यानंतर निवडणूक घ्या. जर बिहारमध्ये SIR ला विरोध आहे तर मुंबईत SIR ची मागणी का? आणि इलेक्शन कमिशन तर देशभरात SIR घ्यायला तयार आहे, त्यांनी तसे आदेश दिले आहेत. जर हिंमत असेल, जर तुमची ताकद असेल तो हो जाने दो मुकाबला. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता हे इलेक्शन लढायला तयार आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे ग्रामपंचायत ते महानगरपालिकेपर्यंत प्रत्येक ठिकाणी महायुतीचाच उमेदवार विजयी होईल आणि या सर्वात प्रतिष्ठेची महानगरपालिका म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार निवडून येईल आणि महापौर होणार, हे निश्चित आम्ही इथे सांगू शकतो. जेव्हा त्यांना वाटलं की हे होऊ शकत नाही, मग हा रडीचा डाव सुरू केलाय. पण महाराष्ट्राची जनता, मुंबईची जनता ही जागरूक आहे. संवैधानिक संस्थांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करायचं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल, सीबीआय असेल, ईडी असेल, या सगळ्यांच्या विरोधात भाष्य करायचं, राष्ट्रपतीच्या विरोधात बोलायचं, प्रधानमंत्रींना आई बहिणीची शिव्या द्यायचं, मुख्यमंत्र्यांना शिवीगाळ करायची, त्यांच्या पत्नीला शिवीगाळ करायची, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, ही महाराष्ट्राची विकृती आहे. आणि महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचा वोटर हा जागरूक आहे. हे असल्या विकृत लोकांना कधीच सत्ता देणार नाही. आणि म्हणून इलेक्शन पुढे ढकला, पुढे ढकला, पुढे ढकला, SIR करा. अरे बाबा, भारतीय जनता पार्टीचा पूर्ण समर्थन आहे, करा SIR, देशभरात SIR करा. आम्ही कुठेच SIR ला विरोध केलेला नाही, पण हे काम इलेक्शन कमिशनचं आहे, हे काम सत्ताधाऱ्यांचं नव्हे. आणि म्हणून लोकांची दिशाभूल करू नका.
देशात अराजकता निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करता आहे, पण लोक तुमची साथ देत नाही आहेत. आणि ज्याप्रमाणे आम्ही ट्रॅफिक बघतोय, मी बोरिवलीतून आलो अमितजी, रोज यायला इथे मला 2.5 तास लागत होते, आज मी एका तासात आलो. याचा अर्थ मुंबईच्या जनतेने तुम्हाला नकार दिलाय, तुमच्या सत्तेच्या मोर्चाला नकार दिला आहे. हा सत्याचा नाही तर असंघटित असत्य बोलणाऱ्यांचा मोर्चा आहे. तुमच्या कुठल्याही गोष्टीवरती मुंबईच्या लोकांचा विश्वास नाही, महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास नाही. इंडी अलायन्सचे लोक सुद्धा या मोर्चात एकत्रित नव्हते. सकाळपासून आमच्या नेत्यांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर काँग्रेसला मजबूर होऊन मीडिया समोर सांगावं लागतंय नवनाथजी की आमचे हे 5 नेते या मोर्चात जाणार. अरे 5 का हो, संपूर्ण काँग्रेस पक्ष का उतरत नाही? बिहारच्या इलेक्शनची भीती वाटते का तुम्हाला? आणि म्हणून दाखवण्याचे दात वेगळे, खाण्याचे वेगळे, हे मुंबईच्या जनतेला स्पष्ट आहे. मुंबईत इलेक्शन झाल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी यांच्या नेतृत्वात मुंबईत महायुतीचा महापौर होणार. मित्रो, जर तुम्हाला बघायचं असेल, आज शनिवार आहे, फक्त 2 तास आणखीन थांबा, या गिरगाव चौपाटीचं चित्रीकरण करा, तुम्हाला मुंबईचं बदललेला स्वरूप दिसेल. ज्या ठिकाणी स्वराज्यासाठी आंदोलन झाला, ज्या ठिकाणी केव्हा महात्मा गांधी आले होते, त्याच गिरगाव चौपाटीवरती बघा चित्राताई बुरखेच बुरखे दिसणार. आणि हा मुंबईचा डेमोग्राफी बदलण्याचा एक कट कारस्थान चालला आहे. मुंबईचे आमचे अध्यक्ष अमित साटमजी यांनी जे घोषणा केली आहे, मुंबईचा महापौर खान होऊ देणार नाही, मुंबईचा महापौर आमचाच होणार, ही घोषणा करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजय भाई. खरं तर आझाद मैदानाच्या समोर मतचोरी झाली, मतचोरी झाली अशा पद्धतीची बोंबाबोंब सुरू आहे. खरं तर ही मतचोरी झाली नाही तर यांची मती चोरीला गेलेली आहे. हे महापालिकाच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीत महाराष्ट्र दाखवून देईल. आणि ही मती चोरी कशा पद्धतीने झाली आहे याबद्दल आदरणीय मंगल प्रभात लोढाजी आपल्याला मार्गदर्शन करतील. मी मंगलजींना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून इथे 100 मीटरचे अंतरावर तुकाराम ओंबलेजीचा पुतळा उभा आहे. असे ज्या लोकांनी मुंबई वाचवण्यासाठी आपले प्राणाचे बलिदान केले असे सर्व हुतात्मांना वंदन करून इथे ज्यांच्या नेतृत्वामध्ये आज आपण काम हा इथे मूक मोर्चा, प्रतिकात्मक मोर्चा आयोजित केलेला आहे, असे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाणजी, मुंबईचे अध्यक्ष श्री अमित साटमजी, सलाका साल्वीजी, संजय उपाध्यायजी, चित्रा वाघजी आणि सर्व उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनी, वेळेची मर्यादा आहे, आपण दोघांनी ऐकायचे आहे. मी जास्त वेळ काही बोलणार नाही. आता आपण जे त्याने मांग केली आहे की ते मतदार यादीचे गोल आहे, मतदार यादीमध्ये काही त्रुटी झाली आहे, ते मतदार यादी तुम्ही सर्व शोधा आणि मतदार यादी करेक्ट करावा. मी त्यांच्या हा मागाची सहमत आहे आणि त्यांच्यासाठी मी इथे उभा आहे. मी त्यांच्या समर्थनामध्ये आज सांगतो की ज्याने याकूब मेमनने फाशीची सजा रद्द करावा असे 3 आमदाराने जे माफीनामावर राष्ट्रपतींना पत्र लिहिले होते ते 3 महापुरुष होते, असलम शेख, अमीन पटेल आणि अबू आझमी. प्रतिकात्मक आणि नसीम खान. प्रतिकात्मक स्वरूपात या तिघाचे विधानसभाची जे मतदार यादी आहे त्यांची शोध 7 दिवसाचे आत इलेक्शन कमिशनने ऑर्डर करावा. मी चॅलेंज करून सांगतो, त्यांचे मतदार यादीमध्ये, प्रत्येकचे मतदार यादीमध्ये कमीत कमी 5000 बांगलादेशी रोहिंग्या नाही सापडले, एक तर त्याने राजीनामा द्यावा, नाही तर मी राजीनामा देतो. त्याने पूर्ण महाराष्ट्राची मतदार यादी, पूर्ण मुंबईची मतदार यादी रोहिंग्या बांगलादेशात भरलेली आहे. हो द्या एक वेळा. प्रतिकात्मक स्वरूपात हे 3 याकूब मेमनने माफी देवाचे मांग करणारे जे 3 अबू आझमी, अमीन पटेल आणि असलम शेख या तिघाची विधानसभामध्ये मतदार ट्रिपल ए त्यांची विधानसभाची मतदार यादीची शोध करावा. मी आज मीडियाच्या समोर, मुंबईच्या चौपाटी समोर खुला चॅलेंज दिला आहे की कमीत कमी प्रत्येक विधानसभामध्ये रोहिंग्या बांगलादेशी संख्या 5000 पेक्षा जास्त असेल तर त्यांनी खुशाल राहावा, नाही तर त्यांनी रिझाईन करावा. हा जे सत्य स्थिती आहे, सत्य स्थिती अशी आहे की विधानसभाचे चुनावाचे नंतर जे मुंबईमध्ये लोकांनी बघितला, माननीय देवेंद्र फडणवीस काय करू शकतात. फक्त इन्फ्रास्ट्रक्चर राहू द्या, कोस्टल रोड झाली, अटल सेतू झाला, मेट्रो झाली, पण यातून मुंबईकरांना कल्पना आली आहे की पुढे काय होणार आहे. सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट, सर्वात जास्त विश्वाची मोठी कंपन्या माननीय देवेंद्र फडणवीस या कालामध्ये मुंबईमध्ये आली आहे. मुंबई के युवकाने हा समज आली आहे की पुढच्या वर्षी आम्हाला नोकरीची काय गरज नाही, आम्हाला सर्वांना नोकरी मिळेल. असा विकासाचे कामाचा धडा माननीय देवेंद्र फडणवीस लावला आहे. त्यांचे घाबरून त्याने ते डायव्हर्ट करण्यासाठी हा विषय आणला आहे. होऊ दिया इलेक्शन, होऊ दिया इलेक्शन रोहिंग्या बांगलादेशीवर, होऊन द्या इलेक्शन मालवणीवर, होऊन द्या इलेक्शन विकासाच्या कामावर, होऊन द्या इलेक्शन के तुम्हाला 25 वर्षामध्ये जे जमले नाही ते देवेंद्रजी 5 वर्षामध्ये करून दाखवलं आहे. तुम्ही 25 वर्षामध्ये मुंबईची कशी वाट लावली हा सर्वांना माहित आहे. आता तुम्हाला हा लोकांना काय जबाब द्या या तुमच्या समोर प्रश्न होता, म्हणून तुम्ही डायव्हर्शनसाठी या मतदार युतीचा प्रश्न उभा केला आहे. माझी हा मीडियाचे मार्फत, माझे मीडियाचे बंधूचे मार्फत मुंबईकरांना विनंती आहे, मीडियाचे लोक पण मुंबईकर आहे, तुम्ही पण इथे परिवारसह राहता, तुम्ही विचार करा मुंबईची जे स्थिती आहे त्यांच्या जिम्मेदार कोण आहे? त्यांच्या रेस्पॉन्सिबल फक्त उद्धवजी ठाकरे आहे. त्याने 25 वर्षामध्ये मुंबई लुटून खावली. स्टँडिंग कमिटीमध्ये काय व्हायचं आणि कॅबिनमध्ये सर्व स्टँडिंग कमिटीचे टेंडर पास करायच्या. 1 वर्ष 2 वर्ष 25 वर्ष त्याने असं केलं आहे. आता तुम्ही हातामध्ये आलाय, परत त्याने काय धडा शिकवणार की नाही शिकवणार आहे? मुंबईकरांच्या लोकांना जागरूक लोक आहे, त्याने सर्व समज आहे काय करायचा. मी हा ज्या एक आंदोलनचा नाटक चालला आहे ते आंदोलनचे नाटकमध्ये मी उद्या जाऊन परवा इलेक्शन कमिशनमध्ये ऑफिशियली पत्र लिहिणार आहे की हे 3 विधानसभामध्ये त्यांची मांग स्वीकार करून तुम्ही मतदार यादीचा पुनरावलोकन करावा आणि या 3 मतदार यादीमध्ये यदि तुम्हाला रोहिंग्या बांगलादेशी सापडले तर परत शोध करावा की कोणी रोहिंग्या बांगलादेशी इथे आणले, कोणी आधार कार्ड ओपन केले, आधार कार्डचे सेंटर ओपन केले, कोणी झुटे बिल बनवले. अरे मी
हा आपल्या हातामध्ये भगवा झेंडा आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी कायम ठेवावे अशा प्रकारची विनंती करतो आणि इथेच थांबतो.
रवींद्र चव्हाण साहेब, मी पालकमंत्रीचे म्हणून मागचे 10 दिवसापूर्वी अमित साटमजीने मला सांगितलं होता की तुम्ही जनता दरबार घ्या.
जय हिंद, जय महा
मी जनता दरबार घेण्यासाठी मालवणीमध्ये मलाडमध्ये गेलो होतो. तिथे तुम्हाला आश्चर्य वाटेल की अनऑथराईज कामाची एक शिकायत आली होती, तिचे कार्यकर्ता लोकांनी केली होती.
करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय.
तिथे एक विधानसभामध्ये किती अनऑथराईज काम होऊ शकतात?
आणि मग सत्तेवरती आलो आणि सत्तेवरती आल्यानंतर या समाजामध्ये, देशामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या
22,458, एक मलाड विधानसभामध्ये 22,458 अनऑथराईज कन्स्ट्रक्शनची यादी माझी नाही आहे, ते कलेक्टरचे साईन आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
बीएमसीचे लोकांचे साईन आहे, पोलीसचे साईन आहे. ते साईन कोण आहे त्यांचे रेस्पॉन्सिबल विचार त्या आमदाराने. इतके नाही, तिथे 82 एकर सरकारी जमीन होती. 82 एकर सरकारी जमीन, 82 एकर सरकारी जमीन त्याने आपल्या कब्जामध्ये केली आहे. त्यांच्या हस्तकाने तिचे अनऑथराइज कन्स्ट्रक्शन उभे केलंय. साधीचे मोठे मोठे शेड उभे केले आहे, थिएटरचे शेड उभे केले आहे, शूटिंग चालत आहे. 82 एकर जमीन सरकारची जमीन, त्या मिनिस्टर होते, पालकमंत्री होते, त्यावेळेचे सर्व कारस्थानी आहे त्यांनी. आता हा लोकांनी सर्वांनी माहीत पडल्यानंतर तुम्ही गप बसणार आहे तो मुंबईचा मालिक कोण आहे? मला मुंबईच्या लोकांना विनंती आहे, उभा व्हा, रस्त्यावर यावा आणि सर्वांनी धडा शिकवावा की मुंबई आमची आहे, मुंबई छत्रपती शिवाजी महाराजाची आहे, मुंबई भगवा झेंड्याची आहे. मुंबईमध्ये रोहिंग्या बांगलादेशीचं काय काम नाही. तुम्ही ज्याने बाजूमध्ये धरून वर्षोमध्ये त्याने निवडून आणले हारून खानने, ते हारून खान पॅटर्न, ते मालवणी पॅटर्न, ते याकूब खान पॅटर्न आता मुंबईमध्ये चालणार नाही आहे. मुंबईमध्ये जे चालणार आहे तो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विकासचा काम चालणार आहे. माननीय मोदी साहेबांच्या विश्वामध्ये भारतीय उचलली प्रतिभा चालणार आहे. ना दिवाने चालणार जे छत्रपती शिवाजी महाराजचे मावला आहे. सर्वांनी एकत्र होऊन त्याने जबाब द्या अशी विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद मंगलजी. खरं तर पूर्वी असं म्हटलं जायचंय की खान हवा की बाण हवा, आणि सगळीकडनं म्हटलं जायचंय की आम्हाला खान नकोय बाण हवा. पण गेल्या काही दिवसापासून खानाचा प्रचार करण्याचं काम मुंबईवर सुरू आहे. परंतु या खानाचा कोथळा मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये निश्चितपणे काढला जाईल. म्हणून आदरणीय अमितजींना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
तो भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मंचावरती उपस्थित महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढाजी, चित्राताई वाघ, संजय उपाध्यायजी, वंदे, जिल्ह्याच्या बोलो जय अध्यक्षा शलाकाताई साळवी, मंचावरती उपस्थित नवनाथ बंजी, सर्वच मुंबई आणि प्रदेशाचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींनो,
आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. वर्षानुवर्ष या सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेला भावनिक आव्हानं करून.
मला असं वाटतं की आज बॅनर तर लागलेत, सत्याचा मोर्चा, असत्याचा तमाशा या ठिकाणी हा महाविकास आघाडी आणि त्यांनी आता नव्याने भाड्याने आणलेले मिमिक्री आर्टिस्ट, म्हणजे माहिती आहे ना मिमिक्री आर्टिस्ट कोणते, हा भाड्याने आणलेले मिमिक्री आर्टिस्ट
देवेंद्र फडणवीस.
यांनी आता मांडलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खरं तर अपेक्षा कुठल्याही राजकीय पक्षाकडनं अशी असते की निवडणुकीमध्ये आपल्याला लोकांनी नाकारलं, आपल्याला लोकांनी घरी पाठवलं, तर त्याची कारणमीमांसा करायची. आपलं कुठे काय चुकलं, आपण कुठे कमी पडलो, लोकांचे प्रश्न मांडण्यामध्ये आम्ही कुठे कमी पडलो किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये आम्ही कुठे कमी पडलो, याचं सेल्फ अनालिसिस, सेल्फ इव्हॅल्युएशन, कारण मीमांसा करणं. आम्ही विरोधी पक्षात होतो. एकेकाळी भारतीय जनता पक्षाचे फक्त 2 खासदार हे लोकसभेमध्ये निवडून आलेले होते. आपलं उभं आयुष्य हे विरोधी पक्षामध्ये गेलं, परंतु ज्या ज्या वेळेला जनतेने आपल्याला किंवा आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसण्याची कौल, विरोधी पक्षात बसण्याचा कौल दिला किंवा विरोधी पक्षामध्ये बसण्याचा आदेश दिला, त्यावेळेला आपण विरोधी पक्षाचं काम केलं, जनतेचे प्रश्न मांडले, ते सभागृहाच्या आतमध्ये मांडले, रस्त्यावरती मांडले, जनतेचा विश्वास संपादित केला आणि मग सत्तेवरती आलो. आणि सत्तेवरती आल्यानंतर या समाजामध्ये, देशामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याचं काम हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण करत आहोत. तसं यांना जनतेने नाकारलं, यांना घरी पाठवलं. यांचा लोकसभेमध्ये एक फेक नरेटिव्ह होता, संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव. त्यावेळेला त्या फेक नरेटिव्हला काही काळासाठी आपली जनता ही बळी पडली. त्यांच्या चांगल्या जागा निवडून आल्या, महाराष्ट्रामध्ये 31 जागा त्यांना निवडून आल्या. मग त्यावेळेला ईव्हीएम बरोबर होता का, हा आमचा सवाल आहे त्यांना. त्यावेळेला मतचोरी होती.